शांताजी, शितू काकू, काका, शितू काकू कुठे?
अरे बापा रे, बर्थडे गर्ल आली का आमच्या घरी? शिटू काकू अंदर अशीन बाई. अ शिटू पाय व, बर्थडे गर्ल आली ना, बर्थडे गर्ल <laughs> निधी आली व.
<laughs> काका, मी बर्थडे गर्ल आहे ना, हो, माझा बर्थडे आहे ना, तर मी बर्थडे गर्ल. हो काका, तुम्ही जेवले माझ्या बर्थडेला?
हम्म, हो बाई जेवलो मी. तू जेवली का? गेले का पाहुणे तुला घरचे?
माझी आजी, माझी मावशी आहे, अं, लागे अं, अजून एक अजून एक माझ्या पप्पाची आत्या आहे आणि अजून कोण आहे माहित नाही, माझ्या ओळखीचे नाहीत ते. तर एवढेच आहेत पाहुणे, बाकी गेले.
<laughs> असं मग शाळा नाही?
हे बर्थडे आहे ना माझा, <laughs> अं, म्हणून मी थकली. काल बर्थडे होता ना माझा, म्हणून मी थकली. म्हणून मग मम्मी म्हणे राहू दे शाळेत. काका, दोन तीन दिवस बर्थडे असते, एका दिवशी थोडी बर्थडे जमते.
<laughs> हो लेक, मले लक्षातच नाही बर्थडे दोन तीन दिवस असायला पाहिजे, नाही तर काय तर एका दिवशी बर्थडे होऊन सम जमते का असं? नाही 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 नाही, मी तर म्हणतो हे पाय निधी, एक आठवडा पुरव चांगला बर्थडे. हा जाऊच नको शाळेत, बर्थडे आहे म्हणा मला, बर्थडे आहे. हा <laughs> अरे शिटू आई व, ए निधी आली व.
काल आली माय आता. काय हो बाई निधी, काय म्हणता?
अं, शांताजी.
हा काय? हं, हे घेऊन आली का तू?
हो, मला मम्मीनं अं, सांगितलं की शांता आजीले एक गुलाबजामुन चारून ये, एक शिटू काकूले एक गुलाबजामुन चारून ये असं सांगितलं. अं, काकू, अं, तुम तुम्हाला काय गुलाबजामुन भेटले नाही का? तुम्ही जेवल्या तेव्हा भेटले नाही का तुम्हाला? माझ्या मम्मीनं तुमच्या घरी कोण पाठवले हे? ते बापा, माझ्या मम्मीने सांगितलं अं, की अं, तुमच्या घरी पटकन मला गुलाबजामुन द्या लागतात आणि वापस द्या लागते, मग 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 शुभमच्या घरी नेऊन द्या लागतात, अन मग मग रामच्या घरी नेऊन द्या लागतात, अन मग किसना दादाच्या घरी आणि मग पिंकी दीदीच्या घरी, एवढ्या जणांच्या घरी मला नेऊन द्या लागतात काकू आता गुलाबजामुन. मी मी बिझी आहे ना, बिझी. हे घ्या आणि आणि खा जा, हा? असं माझ्या मम्मीने सांगितलं.
दम घे दम घे, ठसका बशीन, दम घे. <laughs> घे आई ते गुलाबजामुन घे, तिच्या जोडचे लेकरू घेऊन आलं एवढं.
ना अशी हिची माय आपल्याला पेचात पाडते. तिले वाटलं ती आली असती तर मी घेतले नसते, तर लागे पोरीले पाठवलं लागे तिनं. दे तुला वाढदिवसाचे आहेत का माय बाई? <laughs> तुला वाढदिवसाला आमचा काही रुसवा नाही हो माय बाई. <laughs> तुला पाठीशी आमचा आशीर्वाद सदैव आहेत. सांगतो तो मायले, आम्हाला काही राग गिग नाही आला म्हणा, तो आला नाही तो मायचा नाही, तो आजी संग पाहून घेऊ आम्ही.
अरे तुम्ही माझ्या आजीला पाहिले नाही का? मला घरी दोन दोन आज्या झाल्या ना. <laughs> एक एक मी म्हैसांगवाली आजी आणि एक माझी आजी. मै- माझी आजी तुम्ही पाहिली नाही का? चला मग मी तुम्हाला दाखवतो.
पाहिली माय बाई, तो मैजांची आजी पाहिली म्या, अच्छी तर बरं पाहूनच राहिली.
मग कशा म्हणता की तो आजी संग आम्ही पाहून घेऊ? मग चला ना, मी दाखवतो ना माझी आजी. अं, आणि हे पहा, बरोबर मी मी बिझी आहे ना, मी मी किती बिझी आहे. माझा बर्थडेचा दुसरा दिवस आहे आणि आज पण बर्थडे आहे माझा. आणि आता मला अं, सगळ्याच्या घरी नेऊन द्यावं लागतात ना गुलाबजामुन. आणि अं, मी खूप बिझी आहे. हे घ्या बरं.
<laughs> दाखव जाय माय, तू लय बिजी आहेस का माय बाई? लय माय नाद बिजी आहे बाई. किती का धंदा करून घेते तुही माय तो जोडून. नाही सांगतो तिले, शांताजीन सांगितलं म्हणा, माय नाती जोडून धंदा करून घेऊ नको, बिजी आहे ते. <laughs> जाय माय बरोबर नाही हा, सांडू गिंडू नको, नाही तर कुत्रा गित्रा दिसलं तर देशीन सांडून आणि पळत धावत पडशीन गिडशीन. हा झाकण आणायच्या बरं तो मायला म्हणा झाकण देत जाय म्हणा.
हो अन काकू, अं, अं, चिटू काकूला आवाज दे ना काकू.
माय त्या अंग धुवायला गेली. देतो ना मी तो काकुली देतो, मी खातो. हा
अरे आजी, बबल्या काका, बबल्या काकाला बी द्या लागतात बरं, नाही तर बबल्या काकाला देशानच नाही.
आता काय राहिलं?
आबाजीला बी दे जा.
ओ my बाई, बरं झालं सांगितलं बाई. सांग बाबड्याला दिलेच नसते मी, तो आबाले तर एक नसता दिला, सारे मॅच खाल्ले असते. नाही देतो ना माय, तो आबाली देतो, तो बबड्या काकाली देतो, तो काकुली देतो, या दिनू काकाली देतो, सगळीले देतो. हा <laughs> जाय आता.
हो, मला हॅपी बर्थडे म्हणा ना, मला आज बी बर्थडे आहे ना.
आई तिचा बर्थडे आता आठ दिवस पुरते चांगला. <laughs> रोज ती दिसली की म्हणत जाय तिला happy birthday Nidhi, happy birthday Nidhi.
Thank you आजी, तुम्ही म्हणा ना.
ओ my, happy birthday Nidhi.
Thank you thank you. हा, आणि चिटू काकून म्हटलं ना तर ते माझ्याकडून thank you म्हणजा. हा, माझ्याकडून म्हणजा thank you.
बरं बरं फोन करतो ना तू. <laughs> अव गप्पेल जाणं तुही माय वाट पाय तशी ना.
अरे विसरलीस मी, मी बिझी आहे ना, मला सगळ्याच्या घरी गुलाबजामुन नेऊन द्यायला लागतात ना. <laughs> मी बर्थडे गर्ल, मी बर्थडे गर्ल.
आरामशीर जाय व पोरी, पै धाव करू नको, पडशीन गिडशीन. <laughs> लय जाय बाई हे निधी आली कसा राग पाहूनच जाते मी, राईचं बोलणं ऐकलं की लय सुटू सुटू बोलते. <laughs>
लेकरू हाय बाई तिचं, तिले कायच कळते. जाऊ दे त्या गंगू काकूचा राग का निधीवर काढते काय. कालच त्या जेवा लागत होतो, तुला म्हटलं होतं ना की जा म्हणून जेवण करा म्हणून. चांगलं वाटलं का त्या मंग्याला काय वाटलं असेल? हा त्या काकाले ती पिंकी बहिणी घरी आलती बोला आली म्हणतो, मग मला जायला काय झालं? हा काय एवढा मानपान हे करावं लागते?
तू तू सकाळी म्हणशील की कोणाला तिनं लोटलं तरी जाऊन बसत ती, माझ्यानं नाही होत ते. चालला मोठा. तुला माहिती आहे का ती हलकट आहे देतो, मग तिच्या घरी काय जाणार आहो आम्ही का खायला? काय आपण गेलो, आपल्याला द्यायचं होतं ते त्या पोरीला दिले, आशीर्वाद दिले, आणि ते खायचं काय आलं? पिंकीला सांगितलं मी, म्हटलं बाई आमचं काही रक्त आल्यावर नाही त्या पोरीवर नाही, पण आम्ही त्या घरी काही जेवायला येत नाही.
हम्म काही करत राहता. ते काकूचा स्वभाव झाला तसा, तिच्या बोलण्याच्याकडे लक्ष तरी द्यावं का फालतूच. ते केला त्या मंग्याने एवढा पुरीचा वाढदिवस आणि तुम्ही बाया जेवल्या नाही, मग ते चांगलं वाटत नाही ना, संबंध असतात आपली.
हे त्याच्या मायले बी कळायला पाहिजे ना, आणि त्याने त्याच्या मायले बी सांगायला पाहिजे.
जाऊ द्या तिकडे. काय दे दोन गुलाबजामुन दे बरं मला, मी तेच खातो मग.
हा खाय मग.
अरे बापा रे, थकली. आ, आ, आजी, इमली आजी. आ, काय हो निधी? हे घे बरं, ये बरं इकडे. काय हो माय, काय आणलं तुला? आ, हे कोणा सांगलं तुला आणायचं? जाय घेऊन जाय, पाहिजे नाही आम्हाला. जाय तो माझ्याजवळ नेऊन दे. अरे आजी, हे गुलाबजामुन आहे ना, गुलाबजामुन कोणी नाही म्हणते का? गोड गोड गुलाबजामुन आहे ना, येता येता मला दोन खावटत दे, पण मी खाल्ले नाही. म्हटलं राहू दे बा, इमली आजीले रामदादाले कमी पडतील म्हणून. घे बरं पटकन.
बाई निधी, हे पाय खरंच नाही पाहिजे. रामदादा शाळेत गेला हा, आता तो काही येत नाही संध्याकाळी लोक हा. आणि मला बी जेवण झालं, तो आईला सांगून दे. काका गेले म्हणा येतो घेऊन, कोणीच नाही म्हणा घरी, असं सांगून दे जाय. तो आईने पाठवले का? हो, बाई, आई आईने पाठवले ना. अं, सगळ्यांच्या घरी द्यायला लागतात ना मला. तुम्ही नाही का म्हणून राहिले सगळेजण? मला तर कोणी आणून दिलं ना तर मी तर पटकन घेतो. <laughs> नाही नाही म्हणत कोणी गुलाबजामुनसाठी नाही म्हणते का आजी? कशी ग तू? घे ना पटकन, घे ना पटकन. <laughs> अं, बाई अं, मला आवडत नाहीत ना ते म्हणून जा पाहिले म्हणा. अरे काय धंदे करू नको म्हणा, आमच्या घराने काय पाठवून राहिले सकाळी तुझी आजी उगाच म्हणेन आ घरी नेऊ नेऊ दिलं, घरी नेऊ नेऊ दिलं, अन हे केलं अन ते केलं. तो मायले म्हणा अशी रिकामे धंदे करत नको जात जाऊ म्हणा. जाय सांग मानी रप तिले. आ ते तू सांगजो मग तू भेटली की. मी आता डबल जाऊन डबल येऊ का? अं, हे तू घेऊन घे आणि झाकून ठेव. आणि दामदादा आला की त्याला बी देजो शाळेतून आला की, आणि आबाजीला बी देजो. मला बड्डेचे गुलाबजामुन आहेत ना, मला बड्डेचे गुलाबजामुन नाही म्हणतो का तू? अव माय, तो बड्डेच्या गुलाबजामुन नाही नाही म्हणत, आणि तो आजीच्या घरचे आहेत ना ते म्हणून नाही म्हणतो. काही गरज नाही म्हणत त्याच्या घरच्या खायची. उगाच आम्ही पाहिलं बाई गरीब, निधी तू पाहिली बाई मोठ्या लोकांची. हा उगाच आमच्या घरी नको येत जाऊ. तो आजी बोलते ना मग तुले, म्हणते ना ते लेकरं खेत नको जात जाऊ, त्याच्या घरात नको जात जाऊ. हा तू ना आमची बरोबरी नाही बाई हो. हा काही येत नको जात जाऊ बाई आमच्या घरी तू. कशी ग आजी, बड्डे गर्लला कोणी असं म्हणते का? माझा बड्डे आहे ना, मला असं म्हणते तू? मी कट्टीच घेईन तुझ्यासोबत. अव तसं नाही निधी, आता तू आली तर का आमचं का का अंग फाटते का तुटते माय? हा आम्हाला का तो हरिकोच आहे ना, मा पोरग तर किती तुला लाडकं ते येते किन तो संग खेळे, रामा दादा खेळते किन तो संग. हा हम्म, पण तो आजीला पटत नाही ना माय. हा म्हणून म्हटलं माय बाई, हा तू बड्डे गर्ल आहेस नाही माय. हो सांग, हे बाडी जाय हो आजी लय वळानी आहे या आजीला डोकसूच नाही. इमली हुशार आहे, हाय का? इमली आजीला डोकसूच नाही बाई. का निधी हुशार आहे का इमली आजी हुशार आहे सांग बरं? अं, दोघी <laughs> दोघी हुशार आहे. मग आता गुलाबजामुन घे बरं पटकन, मला सरिता काकूच्या घरी जावं लागते अजून, लगे पिंकी दीदीच्या घरी बी जावं लागते. <laughs> असं तुम्ही माझ्या सगळ्याच्या घरी येऊन द्यायला लावून राहिली नाही. आणि शांता काकूच्या घरी बा, शांता आजीच्या घरी दिले आहेत का? दिले ना बुवा, त्याच्या घरी बी दिले, त्याला घरी दिले आणि लागे अं, कितनाच्या घरी दिले. आता राहिलं कल्याणीचं घर आणि लागे अरे आजी आबाजीच्या घरी नेऊन द्यायला लागते ना मला. काय बोललीच होती मी. घे बरं तू पटकन, मला जाऊ दे बरं, मी बिझी आहे, मी बिझी बिझी आहे म्हटलं मी आज. मला हॅपी बर्थडे म्हण. <laughs> झाला ना तुला वाढदिवस काल? काल म्हटलं ना? नाही नाही आज बी आहे, म्हण ना हॅपी बर्थडे. <laughs> हॅपी बर्थडे निधी. हा thank you. आणि आबाजी म्हणतील ना मला हॅपी बर्थडे, आबाजीला बी thank you म्हणजो. और रामादादांना म्हटलं ना मला हॅपी बर्थडे, तर त्याने बी thank you म्हणजो. मला इकडून ना मला बर्थडे आहे बरं आज बी, असं नको समजू कालच झाला. हा एका दिवसात होत असते का कुठे बर्थडे? मला तर दिनू काकांनी सांगितलं आठ दिवस पुरते बर्थडे, आठ दिवस. मग मला बर्थडे आठ दिवस आहेत आता, मी आठ दिवस बर्थडे गर्ल. हो त्या दिनू काका आणि तू दोघं चुलते पुतणे म्हणा आठ दिवस बर्थडे तुमचा. हा तो आजी रंगतच आणते मग साऱ्या गावाले. आठ दिवस बर्थडे पुरला तर एका दिवशी ते एवढा तमाशा करते तर आठ दिवस आता काय अर्ध गाव तू आणते का काय सांगा. हम्म, मस्त मस्त होता गड्या. अजून एक खातो. हम्म, लय थकली ना मी, किती काम करून राहिली मी, किती बिझी आहे, किती जणांच्या घरी जाऊन गेले. आता आजीच्या नावाच्याच घरचं आहे, खाल्लं तर चालते, आजी काहीच म्हणत नाही. मी सांगेन आजीला की आजी माझ्यातले दोन गुलाबजामुन खाल्ले.
अरे का व मंग्याच्या पुरी रस्त्यानं खाणं लावलं का तुया?
आ? अ, नाही नाही आबाजी, खाल्ला नाही खाल्ला नाही, एकच खाल्ला नाही, दोनच खाल्ले फक्त.
असं रस्त्यात खात असतात का? जा घरी जाऊन खाय. असं रस्त्यात खात असतात का?
नाही ना आबाजी, मी मी आजीच्या घरी चालली ना, सई आजीच्या घरी. असं आजीला मला बड्डेचे गुलाबजामुन द्यायले, तर फक्त अर्धाच खाल्ला.
अर्धा
नाही दोन, नाही नाही खाल्ले दोन. मी सांगेन ना आजीला की मी दोन खाल्ले म्हणून. आजी मला काही म्हणत नाही.
अव आजी तुला काही म्हणत नाही, पण असं रस्त्यानं खाऊ नये, चांगलं नसते दिसत ते. जाय जाय मग आजीच्या घरी नेऊन दे आणि तिथेच बसून खाय. कोण दिले तो आईन दिले का?
हो मला आईने दिले ना, तुमच्या घरी तर दिले मी, तुमच्या घरी नेऊन दिले. लगे इमली इमली आजीच्या घरी नेऊन दिले, शांता आजीच्या घरी नेऊन दिले, आता सई आजीच्या घरी नेऊन देतो. म्हणून मी थकली ना आबाजी, किती काम केलं ना मी, किती काम केलं ना, म्हणून थकली. म्हणून फक्त लाईनी लाईनी दोनच गुलाबजामुन खाल्ले. सांगू नका कोणाला.
आता डबलचं खाशीन तर सांगीन मग. हा आता खायचं नाही असं कोणाच्या घरी नेऊन देत असलं काही की त्यातलं खाऊ नये. उष्ट करून द्यावं का कोणाले?
कोणाला नाही ना, कोणाला नाही, सई आजीच्या घरी, आबाजीसाठी, आजीसाठी, कोणाला नाही.
अरे कोणाली असो, कोणाच्याच घरी जाताना असं खाऊ नये. गेले का पाहुणे दोघरचे? शाळेत नाही गेले का तू आज?
<laughs> बर्थडे आहे ना मला आबाजी, हो नाही गेली.
झाला ना काल.
तो कालचा झाला, आजचा आजचा बी आहे ना. मला हॅपी बर्थडे म्हणा
हा <laughs> हॅपी बर्थडे. जाय ते नेऊन दे गुलाबजामुन द्या आजीच्या घरी. हॅपी बर्थडे. हा
आबाजी, thank you thank you.
<laughs> हो हो जाय जाय ते नेऊन दे ते आणि घरी जाऊन खाय.
हो हो, सांगू नका फक्त कोणाला. <laughs> आणि तुम्ही बी कोणाला सांगू नका, मला मम्मीला तर अजिबात सांगू नका, ते तर मला भदुकात ठेवून देईन. आता माहिती आहे का, <laughs> दोन तीन दिवस झाले ना मला कोणीच बोललं नाही, मला कोण अभ्यास करतो म्हटलंच नाही. <laughs> बर्थडे किती चांगला असते बरं, मला लयच आवडते बर्थडे. सगळेजण लाड करतात, गिफ्ट भेटते, गिफ्ट माहिती आहे, सगळेजण गिफ्ट देतात, चॉकलेट देतात, सगळेजण हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे असं म्हणतात. <laughs> अभ्यास करतो कोणी म्हणतच नाही. <laughs> असा बर्थडे तर मी म्हणतो रोज असावा, मला मजाच मजा आहे ना. तुम्ही गुलाबजामुन खाल्ले नाही खाल्ले? घ्या घ्या एक एक गुलाबजामुन सगळेजण आणि मला हॅपी बर्थडे म्हणा.